निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
प्रमुख पदाधिकारी, सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व सन्मान्य
थोडंसं वर, थोडा कॅमेरा वर थोडा.
व्यक्तिगण, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित आहे.
संपलं. तुम्ही तुमचा झूम कमी करा, हा झूम आहे ना कमी करा. आता कॅमेरा वर घ्या, तुमचा कॅमेरा इथनं वर घ्या,
सर्वात प्रथम राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, खासदार सन्माननीय राणे साहेब
घ्या वर घ्या थोडा,
आणि माझा जो नागरी सत्कार आपल्या वतीने झाला त्यासाठी मी राणे कुटुंबाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनापासून मी आपले आभार मानतो.
थोडा बस.
सन्माननीय राणे साहेब आज दिल्लीत आहेत, संसदेत आहेत आणि बजेटचं अधिवेशन असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत, पण माझ्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना त्यांनी मनापासून शुभेच्छा इथे व्यक्त केलेल्या आहेत. आज सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा हा जो व्यापारी मेळावा आहे तिथे बोलत असताना, शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र सरकारच्या प्रतिनिधी म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला आपण संवाद साधण्याची संधी दिली, शुभेच्छा देण्याची संधी दिली, त्यासाठी मी आपले सगळ्या जणांचे आभार मानतो. पंधरा डिसेंबरला मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अठरा जानेवारीला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझं नाव जाहीर झालं आणि मग त्यानंतर हा जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांशी संवाद साधण्याची संधी ह्या निमित्ताने मला मिळालेली आहे.
आपण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून इथे आलेला आहात. या जिल्ह्याला समृद्ध आणि आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनातून, बाजारपेठामध्ये उलाढाल वाढण्याच्या दृष्टिकोनातून आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक प्रगतशील जिल्हा आहे. दरडोई उत्पन्नामध्ये आपला जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये राहावा या सगळ्या बाबीमध्ये आपल्या सगळ्या जणांचा फार मोठा हातभार असतो. शेवटी जिल्ह्याच्या बाजारपेठा ह्या आपल्या जिल्ह्याच्या विकासा दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आहेत आणि म्हणून सरकारचा प्रतिनिधी म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्या जणांना विश्वास देईन की माझ्या कारकिर्दीमध्ये आपण व्यापार करत असताना, व्यवसाय करत असताना आपल्याला कुठल्या अडीअडचणी येणार नाहीत, आपल्या सरकार वतीने चांगल्यातली चांगली सुरक्षा पुरवली जाईल, हा विश्वास आपल्याला मी या निमित्ताने आवर्जून उल्लेख करेन. शेवटी आपण बाजारपेठामध्ये व्यवसाय करत असताना आपण कुठल्या वातावरणामध्ये व्यवसाय करता हे फार महत्वाचं असतं. कुठल्याही देशाच्या, राज्याचं, जिल्ह्याचं बाजारपेठ हे जिल्ह्याच्या आर्थिक समृद्धीच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं असतं. कारण का तिथे येणारे नागरिक ते जेव्हा व्यापार किंवा बाजारपेठामध्ये फिरतात, आपण दुकानामध्ये बसत असताना बसले असताना नागरिक आणि व्यापारी यांना एक सुरक्षित वातावरण त्या निमित्ताने घडवणं आणि त्या पद्धतीची एकंदरीत त्या वातावरणामध्ये आमचा हातभार लावणं हे सरकार आणि पालकमंत्री म्हणून माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि त्या गोष्टीची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे. मी जेव्हा गेल्या आठवड्यात त्या जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा पोलीस खात्याबरोबर माझी बैठक झाली आणि संबंधित सगळ्याच पोलीस यंत्रणेला मी आवर्जून सांगितलं की ह्या जिल्ह्यामध्ये यापुढे आमच्या स्थानिक नागरिकांना, आमच्या व्यापाऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास कोण देता कामा नये, ही जबाबदारी आपण सगळ्या जणांची आहे आणि यावर आपण सगळ्यांनी बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. आपण सगळेजण इथे व्यापार करत असताना एक सुरक्षित वातावरण आपल्यासाठी निर्माण करणे हे आमच्या लोकांचं काम आहे आणि आमच्या सगळ्यांचं आणि माझं तर फार बारीक लक्ष यावर असणार. गेली दहा वर्ष दोन हजार चौदा ते आतापर्यंत मी आमदार म्हणून काम करत असताना असंख्य वेळी व्यापारी संघटना असो, व्यापारी व्यापारी समाजाचे विविध घटक असो, असंख्य लोकांशी सातत्याने माझा संवाद असायचा. नेमका आपल्या गरजा काय आहेत, कुठल्या कुठल्या विषयाचे अडथळे आहेत, कुठल्या विषयामध्ये सरकार म्हणून आपल्याला मदत हवी असते. कोविडच्या काळामध्ये मी आणि आमच्या मतदार तिन्ही तालुक्याच्या सगळ्या व्यापारी संघाचे लोक आम्ही सातत्याने संपर्कात होतो. त्या अडचणी मी सातत्याने समजून घेऊन आपण सगळेजण एकत्र म्हणून त्याच्यावर सातत्याने मार्ग काढत होतो. म्हणून मी एक असा कार्यकर्ता आहे ज्याला आपल्या प्रत्येक प्रश्नाची जाण आहे आणि आज मी सत्तेमध्ये आले असल्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका. सरकारची पूर्णच्या पूर्ण यंत्रणा, प्रशासन, पोलीस खातं हे शंभर टक्के तुमच्या बरोबर उभं राहील अशी ग्वाही मी तुम्हाला या निमित्ताने देतो. पण या निमित्ताने आपल्याकडून काही अपेक्षाही मी व्यक्त करणार. मी आज जे आपले तीन दिवस दोन दिवसाचे जे कार्यक्रमावर नजर टाकत होतो, प्रथम आणि द्वितीय सत्र, चांगले काही विषयावर आपल्या सगळ्यांची चर्चा क्षेत्र आयोजित केलेलं आहे. पण पारकरजींना आणि व्यापारी संघाच्या अन्य लोकांना आवर्जून सांगेन की आपण जेव्हा ह्या अशा निमित्ताने जेव्हा एकत्र येतात, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातले व्यापारी एकत्र येतात, तेव्हा ह्याचा व्यापार आणि इकडच्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये एक चांगला संवाद आणि काही निर्णय घेणं हे काळाची गरज आहे. आपल्या जिल्ह्याचं एक व्यापार धोरण आपण तयार करण्याच्या दृष्टिकोनातून पारकर साहेब आपण विचार करायला हवा. आपला पर्यटन जिल्हा आहे, कोल्हापूरला लगत असलेला जिल्हा आहे, हायवेला लागून असलेला जिल्हा आहे आणि म्हणून या तिन्ही दृष्टिकोनातून बघत असताना आपल्या आपल्या बाजारपेठांमध्ये नेमकं काय होतं, आपल्या बाजारपेठा कशा ठेवल्या जातात, बाजारपेठामध्ये आपली अधिकृत दुकाने सोडून अन्य कोण तिथे व्यापाराच्या निमित्ताने येणारे जे लोक आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपल्या सगळ्यांची बारकाईने नजर असली पाहिजे. नाहीतर मी आणि माझं दुकान असा जर आपण विचार केला तर ह्या गोष्टी बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या नाहीत किंवा आम्हाला आपल्याला फायदेशीर नाही. म्हणजे पोलीस खातं, प्रशासन, लोकप्रतिनिधी, सरकार या सगळ्या गोष्टी जसं एक दुसऱ्याशी निगडीत आहेत तसं आपण आपण बाजारपेठामध्ये नेमकं काय चाललंय याही गोष्टीवर आपल्या सगळ्यांचा बारकाईने नजर असली पाहिजे. आपल्या आपल्या बाजारपेठांमध्ये सुरक्षितता असण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या बाजारपेठामध्ये नेमकं बसा बसणारे व्यापारी अधिकृत दुकानामध्ये आणि रस्त्यावर, यावर आपल्या सगळ्यांची व्यापारी संघ म्हणून पारकर साहेब फार करडी नजर असली पाहिजे. त्याचं नुसतं ते प्रशासन नगरपालिकेचंच काम, पोलिसाचंच काम असं हात झटकून चालणार नाही. कारण का ते दोन त्या दोन्ही जेव्हा संस्था तिकडे नजर टाकायला जातात तर कधी कधी विरोध होतो. मग आमच्या अपेक्षा अशा असतील की आपण सगळेजण एकत्र मिळून आपल्या जिल्ह्याच्या प्रत्येक बाजारपेठावर आपल्या प्रत्येकाचं लक्ष असलं पाहिजे. अधिकृत बसणारे व्यापारी, अनधिकृत पद्धतीने जे जे लोक काही बसायला येतात, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या फार गोष्टी फार गरजेच्या आहेत. मी तुम्हाला कणकवली बाजारपेठाचा मुद्दा म्हणून उदाहरण देईन. सातत्याने तिथून जात असताना सन्मान्य राणे साहेबांनी एकदा माझं लक्ष वेधलं की नितेश, इथे बसणारे जे मी वर्षानुवर्ष इथून बाजारपेठातून जातो, पण काही नवीन चेहरे दिसत आहेत, तुम्ही माहिती घ्या, नगरपालिकेशी बोला, पोलीस प्रशासनाशी बोला की नेमकं हे कोण आहे, कुठून आले, त्याचा सर्वे झालाय का. नगरात मी सीओ मॅडमशी बोललो, मुख्याधिकारी मॅडमशी बोललो, पीआयशी बोललो की बाबा तुम्ही माहिती तरी काढा. ते नेमकं रस्त्याला लगत बसणारे जे व्यापारी आहेत त्यांची माहिती जरा आवर्जून काढा. ठीक आहे, संविधानाच्या आधारे कोणी कुठे जावं याच्यामध्ये काही त्याला मर्यादा नाही, पण कुठल्याही सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून तडजोड होती कामा होता कामा नये याचा विचार आपण या दृष्टिकोनातून पण विचार झाला पाहिजे. मग सीओनी पूर्ण माहिती काढली, कणकवली सीओनी, आणि तिकडून माहिती आल्यानंतर पारकर साहेब असं लक्षात आलं, त्याच्या माहिती माझ्याकडे अधिकृत पद्धतीने रिपोर्टर मला पाठवला गेला, ते कणकवली बाजारपेठामध्ये त्याला पर जिल्ह्यातून आले असेल मान्य, जिल्ह्याच्या अन्य तालुक्यातून आले असेल मान्य, पण सोळा असे व्यापारी होते, सोळा असे लोक तिथे बसायला येत होते, ते थेट युपीवरून होते, युपीवरून. आता युपीवरून इथे आणण्यात येण्याचं काय उद्दिष्ट, काय कारण, त्यांचं काय हेतू इथे येण्याचं, ह्याबद्दल व्यापारी संघ म्हणून पण ह्याबद्दल आपण थोडं बारकाईने त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. मी एकदा नरडवेकडे, नरडवे रोड, माझ्या घराच्या इकडचा नरडवे रोडकडे पास होत असताना श्रीधर नायकांचा पुतळा आहे, तिच्या बाजूला एक पर्सवाला आपला सगळं बसस्थान ठाणून बसलेला. मी मुद्दाम काढून थांबवली. आमच्या राकेश परबला विचारलं, बाबा विचार तरी ते कुठे आहे, कुठून आहे, नवीन दिसतोय. त्याला विचारल्यानंतर कळलं की तो नोएडाचा होता. नोएडा कुठे? दिल्लीच्या भाग, दुसऱ्या भागात. नोएडा युपीतला माणूस आपल्या कणकवली नरडवे रोडवर येऊन बॅग विकायला बसतो. याबद्दल कणकवलीचे, सिंधुदुर्गाचे नागरिक म्हणून आपल्याला चिंता करायला हवी. मग मी लगेच पोलीस यंत्रणेला सतर्क केलं आणि त्यांना बोललो या गोष्टीवर लक्ष घाला आणि ह्या बाबतीवर आपली फार बारीक लक्ष असलं पाहिजे. म्हणून व्यापारी महासंघ म्हणून जेव्हा ह्या निमित्ताने आपण सगळेजण भेटतात, चर्चा करतात, तर जिल्ह्यातले सगळे व्यापारी इथे आहेत, का नाही आपल्या ह्या व्यापारी सत्रामध्ये एक असं सत्र तुम्ही सगळेजण एकत्र आला पाहिजे की बाबा जिल्ह्याचा व्यापारी महासंघ म्हणून आपण काय धोरण तयार करू शकतो का? त्याच्यामध्ये सुरक्षितेला प्राधान्य, बाजारपेठातल्या स्वच्छतेला प्राधान्य, नवीन व्यापारी किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातले व्यापारी आले तर नेमकं त्याबद्दल आपण काय करायची, कुठली कुठली भूमिका घ्यायची, या सगळ्याबद्दल थोडं पारकरजी आपण आणि आपल्या सगळ्या जणांना, नितीनजी आपल्या सगळ्या जणांना विनंती करेन की धोरण तयार करा आणि मग प्रशासनाबरोबर आणि आमच्या बरोबर पोलीस यंत्रणेबरोबर बसा, आपण चर्चा करू. तर एक प्रथा अशी पाडू की महिन्यात तीन महिन्यातून एकदा तरी व्यापारी संघ, पोलीस प्रशासन, पालकमंत्र्यांची आपसात भेट होऊन आपले काय काय प्रश्न आहेत, आपले काय काय मुद्दे आहेत, आमचं काय आपल्या लोकांना म्हणणं आहे का, हे आपण या एकत्र बसलं पाहिजे, बोललं पाहिजे. नाहीतर आम्हाला कधी कधी निवडणुकीच्याच निमित्ताने दिसतं की बाबा व्यापारी संघाचा असा असा व्यक्ती आहे आणि पत्रकार परिषद घेतली, अन्य वेळी नितीनजी आम्हाला दिसतच नाही. या गोष्टी थोडं फार बारकाईने लक्ष घातलं पाहिजे आपण. शेवटी आपसातला संवाद हा फार महत्वाचा आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला तुमच्याकडून पारकर साहेब ह्या अपेक्षा आहेत. मी काय नुसतं एकटा कारभार इथे करायला आलेलो नाही, मला एकत्र सगळेजण एकत्र मिळून प्रत्येक सिंधुदुर्गाच्या प्रत्येक घटकाने एक दुसऱ्याशी बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, संवाद साधला पाहिजे. पक्ष त्याचा कुठलाही असो, ते सगळे शाळे जोडे बाहेर ठेवायचे, व्यापार कसा वाढवायचा, व्यापाऱ्याला सुरक्षित कसं ठेवायचं आणि शहरांच्या सुरक्षितेमध्ये व्यापाऱ्यांची काय भूमिका याबद्दल चर्चा झाली पाहिजे की नाही. तर मध्ये कोल्हापूरच्या साडी विकण्यासंदर्भात फार मोठा गाजावाजा झाला आपल्या जिल्ह्यामध्ये. कधी कणकवलीचे यायचे, कधी सावंतवाडीचे यायचे, मला शोधायला यायचे, राणे साहेबांच्या समोर येऊन यायचे, काय नाही नितेशजी हे आपल्याकडे होता कामा नाही. मान्य आहे, आम्ही भूमिका आपल्या बाजूने घेतली. आम्हाला या स्थानिक आपल्या लोकांच्या पलीकडे कोणीही महत्वाचं नाही हे आवर्जून तुम्हाला वारंवार आम्ही दाखवून दिलेलं आहे. म्हणजे आमच्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. अन्य लोक बोलत असतील पण राणे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे आणि त्याबदली निवडणुकीच्या काळात काही अपेक्षा ठेवलेल्या नाही. पण आम्हाला असं वाटतं की आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना कोणीही त्रास देता कामा नये. आमच्या जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांच्या समोर कुठलीही अगर अडचण आली तर आमच्या घरातल्या लोकांच्या समोर अडचण आली आहे हे स्वीकारून आम्ही त्या त्यावेळी भूमिका घेतो, या भाषेमध्ये समजवायचं ते समजवतो आणि मग आपला मार्ग सुकर करतो.
म्हणून बोलतो, आपल्या आणि आमच्यामधला संवाद महत्वाचा. अडचण आल्यावरच बेल मारू नका, अडचण आल्यावरच फोन करू नका. तीन महिन्यातून एकदा आपण जेव्हा एकत्र बसतो, आता बघा आम्ही जिल्हा नियोजनसाठी कसं बसतो, का बसतो? जिल्ह्याच्या आर्थिक घडी व्यवस्थित पद्धतीने बसली पाहिजे, ह्यासाठी जिल्हा नियोजनची बैठक दर दोन दोन तीन तीन महिन्यांनी घ्यायची असते. आणि त्या दृष्टिकोनातून जिल्ह्याची आर्थिक प्लॅनिंग, तेव्हा हे पैसे कुठे द्यायचे, रस्त्या, पाणी, वीज, अन्य नागरी सुविधांसाठी कुठे कसे पैसे द्यायचे, या संदर्भात त्या बैठका असतात. त्या पद्धतीचा संवाद आपल्याकडून मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करणार आहे. शहरांच्या स्वच्छतेसंदर्भात आपली भूमिका किंवा आपला सहभाग आम्हाला लोकांना ह्या निमित्ताने पाहिजे. शहराच्या सुशोभीकरणामध्ये आपला सहभाग पाहिजे. नाहीतर मी आणि माझं दुकान, माझं दुकान स्वच्छ असेल तरी चाल असलं पाहिजे, बाहेर शहर कितीही विद्रूप असेल आमचं लेणं देणं नाही, ही भूमिका चुकीची. आणि ह्या भूमिकेसंदर्भात पारकर साहेब आपण लोकांनी भूमिका घेतली पाहिजे. ते माझं जसं दुकान मी स्वच्छ ठेवतो तसंच माझ्या शहराला पण स्वच्छ ठेवण्यामध्ये मी माझ्या त्या त्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना, मुख्याधिकाऱ्यांना मदत करणार, सहकार्य करणार, त्यांच्याला कामाला हातभार लावणार. ही भूमिका प्रत्येक व्यापाऱ्याने घेतलीच पाहिजे असा आग्रह तुम्हाला मी ह्या निमित्ताने ठेवेन. आपल्या शहरामध्ये आपण जे काय कधी कधी आपल्या दुकानामध्ये असलेली घाण कधी कधी दुकानाच्या बाहेरच आणून टाकतो, असे अनुभव काही माझ्या नजरेसमोर आहे. दुकान स्वच्छ असलं तरी चालेल, पण दुकानाच्या समोर एकदम घाण असं ढीग साठला असतो. मग आपण का भूमिका घेत नाही की बाबा माझा गिराईक जेव्हा माझ्याकडे दुकानावर उभा राहील तेव्हा तो ज्या ज्या मार्गाने तो माझ्या दुकानाकडे चालत येतो, ज्या बाजारपेठातून तो माझ्या दुकानाकडे चालत येतो, ते तो मार्ग आणि बाजारपेठ पण स्वच्छ ठेवण्यामध्ये व्यापारी संघ त्या त्या तालुक्याच्या व्यापारी संघ हातभार लावेल अशी भूमिका, ते असेही काही निर्णय ह्या महासंघाच्या अशा पद्धतीच्या मेळाव्यातून आम्हाला तरी अपेक्षित आहे. नाही तर सगळं नुसतं भेटून चर्चा करून चांगल्या चांगल्या वक्त्यांची, कुलकर्णीजींसारख्या चांगल्या वक्त्यांच्या चार गोष्टी ऐकायच्या, पोटभर जेवायचं आणि परत आपल्या गावाकडे निघून जायचं, शहरात निघून जायचं. मग नेमका आपण ह्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासामध्ये काय हातभार लावला याचंही कधीतरी मोजमापन आपण करावं असं आपलं शुभचिंतक मी बोलतो. मी काय आपल्याला शिकवण्यापेक्षा मोठं नाही, याला वाट आपल्याला वाटेल याच्या पालकमंत्री म्हणून याला दाढी मिशा पण आल्या नाही तर आम्हाला शिकवायला लागेल. पण शेवटी जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला निघायचं आहे. आम्हाला जेव्हा आम्ही त्या गाड्यातून आम्ही आमच्या तिथून बाजारपेठातून जातो तेव्हा कधी कधी असे काही आपल्याला वेळे वाकडे दुकानं दिसतात दिसतात काही खोके दिसतात, त्याच्यामुळे पूर्ण शहर किती तुम्ही आम्ही स्वच्छ ठेवू, तिथेवर निधी खर्च करू, पण ह्या काही गोष्टीमुळे शहराचा विद्रूपपणा काही जात नाही. आणि मी आपल्याला विश्वास देतो ह्याच्यामध्ये माझी तुम्हाला शंभर टक्के माझा तुम्हाला पाठिंबा आहे. मग माझ्या पक्षाचे पण कोणी असतील त्यांना समजवण्याची भूमिका मी घेईन, तुम्ही चिंता करू नका. पण जिल्ह्याचा महा व्यापारी महासंघ म्हणून तुम्ही पुढाकार घ्या, भूमिका घ्या, काही निर्णय महत्वाचे द्या, त्याच्याबद्दलचे काही मार्ग तयार करा आणि मग आम्हा लोकांना त्याच्यामध्ये आणा आणि आमचा सहभाग माना. मी तुम्हाला विश्वास देतो आपल्याला निश्चित पद्धतीने जिल्ह्याच्या विकासामध्ये आपल्याला हातभार लागेल. कारण का आता पुढची पाच वर्ष आता काय आपला जिल्हा जो आतापर्यंत दुसऱ्या गेअरवर चालत होता ना, आता चौथ्या गेअरवर विकासाची गती चालेल, तेवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने. जिल्ह्याच्या विकासासंदर्भात कुठलीही तडजोड होणार नाही. आज पाच वर्ष राज्यात आणि केंद्रात स्थिर सरकार आहे. मी स्वतः मंत्री आहे, राणे साहेब खासदार आहेत, निलेश साहेब आमचे आमदार आहेत, केसरकरजी तिथे आमदार आहेत. आता अडचण कोणाचीच नाही. सगळे ते सगळे विकास करणारे, सगळे ते सगळे विकासाची आणि सरकारमध्ये वजन असणारे आज सत्तेमध्ये बसलेले आहेत. आणि म्हणून त्याची चिंता करू नका. निधी, प्रकल्प, रोजगार या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता जिल्ह्यामध्ये होत असताना दिसतील. पण जसं बाजारपेठामध्ये उलाढाल वाढेल तसंच काही नियंत्रण आणि नियोजन आणि शिस्त आणणं पण त्याच गोष्टी गरजेच्या आहेत. आणि पारकरजी, आपण त्या व्यापारी मेळाव्याच्या निमित्ताने या काही गोष्टी आपण आणाव्यात. तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आम्ही म्हणजे व्यापारी महासंघाची दर तीन महिन्यामध्ये आमच्या बैठका झाल्याच पाहिजे. आणि उद्या जेव्हा तुमच्या व्यापारी पुढच्या वर्षाची कदाचित व्यापारी मेळावा दुसऱ्या तालुक्यात असेल तेव्हा तुम्ही आवर्जून जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना एक सत्र असं ठेवा की बाबा राज्याचे प्रशासन, पालकमंत्री, गृह खातं ह्यांच्याबरोबर बसल्यानंतर एवढे एवढे निर्णय आम्ही लोकांनी केले, त्यांनी चांगले निर्णय दिले, वाईट दिले, आम्हाला समर्थन केलं नाही. बोला ना लोकांनी, कळून द्या लोकांना, रिपोर्ट द्या लोकांकडे. व्यापाऱ्यांना पण कळलं पाहिजे आपला जिल्हा कसा चाललाय, सरकार म्हणून आम्ही काय काम करतोय, प्रशासन म्हणून मदत होते की नाही, या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. म्हणजे या सगळ्या बाबतीमध्ये आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जेव्हा आपल्याशी मी बोलतोय तेव्हा अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करून इथे मी जातोय. मला ह्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सन्मान्य राणे साहेबांनी दोन हजार चौदा पर्यंत आपला हा जिल्हा दरडोई उत्पन्नामध्ये, राज्याच्या दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणून ठेवलेला आहे. बाजूचा गोवा राज्य दरडोई उत्पन्नामध्ये साडेचार लाखावर आहे, साडेचार लाख, आणि राज्य आपल्या जिल्ह्यापेक्षा लहान आहे. म्हणजे त्यांची विधानसभा मतदार, त्यांचा एक विधानसभा मतदारसंघ हा आपल्या जिल्हा परिषद एवढा मोठा आहे, म्हणजे तो राज्य आपल्यापेक्षा लहान असला का नाही त्यांनी साडेचार लाख असं दरडोई उत्पन्न त्यांनी तयार केलंय आणि आपण पावणे दोन ते दोन लाखापर्यंत आहोत. हे आम्हाला वाढवायचंय. वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल होणार, आम्ही त्या गतीने त्या दिशेने पळणार. फक्त आपली साथ आणि आपलं सहकार्य आणि बाजारपेठाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकास हा निश्चित पद्धतीने करायचा आहे. हे एवढं एवढ्या अपेक्षा या निमित्ताने आपल्याकडून व्यक्त करीत मी आपल्याला विश्वास देतो. आपल्या मागण्या येऊन द्या आमच्याकडे, सीसीटीव्ही लागले पाहिजे, हे आमचं धोरण बाबा आम्ही ठरवलेलं आहे, बाहेरच्या व्यापाऱ्यांबद्दल हे हे धोरण आहे, पर जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांबद्दल असं असं धोरण आहे, सगळ्या गोष्टी ठरवा, आमच्याकडे ती नोट किंवा रिपोर्ट पाठवा. अंमलबजावणी करण्याचा शब्द मी तुम्हाला ह्या व्यासपीठावर देऊन जातो. तुम्हालाही कळेल की तुमचा वेळ वाया घात गेलेला नाही. प्रत्येक घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी जिल्ह्याचं प्रशासन करत आहे, त्याचा अनुभव तुम्हाला त्या निमित्ताने येईल. म्हणून या निमित्ताने परत एकदा माझा आणि सन्मान्य राणे साहेबांचा जे आपण नागरिक सत्कार केला, आपल्या मनापासून आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो. आम्ही आपले पालकमंत्री असलो तरी आपले सेवक आहोत. या सिंधुदुर्ग जिल्ह्याने आम्हाला राणे कुटुंबाला जे काही नाव लौकिक केलं हे आपल्या सगळ्यांमुळेच आहे अशी आमची भावना आहे. आणि आज ज्या काही पदावर आम्ही लोक आहोत ते आपल्या सेवेसाठी आहोत. आपल्या आपण आतापर्यंत तिन्ही राण्यांचा आपण कारभार बघितलेला आहे. जिल्ह्याचा आडवा कोण आला आम्ही काय त्याला परत घरी जायला देत नाही, असा आमचा मूळ स्वभाव आहे. आता मंत्री आणि जॅकेट घातलं असलं तरी पण मूळ स्वभाव काय बदलणार नाही, त्याची चिंता करू नका. भाषा कदाचित इकडची तिकडे होईल, पण आता काय पोलीस आपल्या बरोबर दिलेले आहेत, म्हणून जो पण वाकला जाईल माझे पोलीस निश्चित पद्धतीने पुढचं काम चांगल्या पद्धतीने करतील, तेवढा विश्वास जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांना मी प्रशासनाकडून, सरकारकडून आणि पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.